पाच लाखाची विहीर देतो अध्यक्ष महोदय, आपण पाच लाखाचा शेत तलाव देतो, फळबाग वेगवेगळी प्र-, प्रकारची देतो, म्हणून शेतकऱ्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे जावे अशा प्रकारची मागणी करतो.
एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आमदार Suresh dhas यांनी काल अधिवेशनात मांडला, तो म्हणजे शेतकऱ्यांच्या वैयक्तिक हिताच्या योजनेसंदर्भात. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजना मजुरांना काम मिळावं यासाठी राबविली जाते, ज्यामध्ये मजुरांच्या खात्यावर सरकार मजुरी देतं. त्यासाठी केंद्र सरकारनं कायदा करून मनरेगाला योजना न ठेवता मजुरांना मजुरीचा हक्क दिलेला आहे. हे जरी खरं असलं तरी मजुरांची वानवा गावखेड्यात मोठ्या प्रमाणात आहे. बेकारी भरमसाठ आहे, परंतु अल्पमजुरीत लोक काम करायला तयार नाहीत, कारण सरकारची मजुरी कमी आहे, त्यात तेलमिठाचा खर्च भागणं अशक्य आहे. सरकार शेतकऱ्यांना विहिरी देतं, gaigota देतं, फळबाग लागवडीसाठी अनुदान देतं, पण शेतकरी घेत नाही आणि घेतली तर त्याचं बहुतांश वेळा दिवाळच निघतं आणि मिळालेल्या कामातून फक्त अधिकारी, कर्मचारी, पुढारी यांची पैसा कमविण्याची हमी पूर्ण होते. प्रत्यक्ष शेतकऱ्याचं भलं होत नाही. विहीर मिळाली तर मजूर कुठून आणायचे? कागदोपत्री आणले तर त्याची रक्कम त्या मजुरांच्या खात्यात तेही काम न करता जाते. यामुळे अनुदान मिळालेल्या सत्तर टक्के विहिरी पूर्णच होत नाहीत. सरकारला शेतकऱ्यांना द्यायचंच आहे तर एवढा जाच त्रास देऊन का देता? म्हणूनच आमदार Suresh dhas यांनी शेतकऱ्यांचा मनरेगा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात देण्यात यावा अशी मागणी केलेली आहे.
रोजगार हमीला बावीसशे पाच दोन हजार दोनशे पाच कोटी रुपये दिले. अध्यक्ष महोदय, या रकमेमध्ये वाढ होण्याची आवश्यकता आहे. ग्रामीण भागामध्ये विहिरीचं काम करायचं असेल, त्याला शेत तलाव करायचा असेल, शेतकऱ्याची फळबाग करायची असेल, शेतकऱ्याची बांधबंदिस्ती करायची असेल, सीसीटी करायची असेल, तर एकमेव पर्याय म्हणजे हे एकमेव रोजगार हमी योजना डिपार्टमेंट आहे, मनरेगा डिपार्टमेंट आहे आणि याच्यामध्ये राज्य हिस्सा कमी आहे, केंद्राचा हिस्सा जास्त आहे. परंतु मागच्या कालावधीमध्ये याच्यात शेतकऱ्याच्या हिस्साच्या ऐवजी, शेतकऱ्याच्या कामाच्या हिस्साच्या ऐवजी इथं, अ, गुत्तेदाराची कामं मोठ्या प्रमाणावरती झालेली, गुत्तेदारांच्या कामांना पैसा तोही दिला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अ, किडूक मिडूक इकडं तिकडं करून या लोकांनी पैसा इथं आणून कामं मंजूर करून नेलेली आहेत. बावीसशे पाच कोटी रुपये अध्यक्ष महोदय, फक्त बीड जिल्ह्यालाच बावीसशे पाच कोटी रुपये लागतील, बाकीच्या जिल्ह्याचं काय? आणि सर्वाधिक काम हे आमच्या बीड जिल्ह्याचं झालंय. आणि आता पालकमंत्री हे अजितदादा आमचे पालकमंत्री आहेत. पालकमंत्र्यांनी अजून, अ, मला वाटतं एक वेळा आलेत, आणखी पुढच्या वेळेस आल्याच्या नंतर त्यांना आमची विनंती राहणार आहे की बीड जिल्ह्यामधले पंच्याऐंशी पंधरा नव्वद दहा अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांना पैसा मोठ्या प्रमाणावरती लागणार आहे आणि हा पैसा बावीसशे पाच रुपये कोटी रुपये हा पैसा कमी पडणार आहे. आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की हे राज्य सरकारने भरत शेठ गोगावले साहेब यांनी, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी केंद्र सरकारकडे जाऊन चव्हाण साहेब, शिवराज सिंग चव्हाण साहेब या खात्याचे मंत्री आहेत, तर मनरेगामधल्या शेत तलाव, विहीर, gaigota आणि <clears throat> त्याच्या gaigota आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याचे ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत ह्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे टाकून केल्या पाहिजे. त्याच्यामुळं काय होतंय की डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती न टाकल्यामुळं रोजगार सेवक त्याला अडवतोय, गावचा सरपंच अडवतोय, पीटीओ, केटीओ, डीटीओ आणि मग बीडीओ एवढ्या याच्यातनं जाताना आणि काही लोक ज्यांच्या नावावरती पैसे पडले ते म्हणतात मोदींचे पैसे आले, आम्हाला तुमचे पैसे देण्याची आवश्यकता नाही, म्हणून तसंही शेतकऱ्याला अडचणी येत आहेत. म्हणून शेतकऱ्याच्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट बेनिफिट प्रमाणे डायरेक्ट शेतकऱ्याच्या नावावर पडावा. पाच लाखाची विहीर देतो अध्यक्ष महोदय, आपण पाच लाखाचा शेत तलाव देतो, फळबाग वेगवेगळी प्रकारची देतो, म्हणून शेतकऱ्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे जावे अशा प्रकारची मागणी करतो आणि या जो अर्थसंकल्प मांडलाय त्याला पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मित्रांनो, Suresh dhas यांनी जी विधिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये जी मागणी केलेली आहे, शेतकऱ्यांच्या हिताची केलेली आहे किंवा नाही केली, याविषयी तुमचं मत काय ते नक्की कळवा. धन्यवाद.